TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.
नमस्कार, TK9 news मध्ये आपले स्वागत. मी श्रुती ढोकले. TK9 news परिवारातर्फे शिरूर शहरातील नागरिकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच शिरूर शहरातील अनेक मान्यवर शहरातील नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या शुभेच्छा देत आहेत, त्या पाहूया.
शिरूर शहरातील युवा नेतृत्व, धारीवाल यांचे समर्थक, लोकांच्या मनातील नगरसेवक, आपला वाटणारा हक्काचा माणूस, शुभेच्छुक सागर त्रिंबक नरवडे.
नमस्कार, मी सागर त्रिंबक नरवडे. शिरूर शहरातील सर्व नागरिक बंधूंना माननीय प्रकाश भाऊ धारीवाल यांच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच Revenue Colony, Karanjule Nagar, Shantinagar, Yashwant Colony, Jijamata Housing, Shivaji Housing तसेच सैनिक सोसायटी व कुकडी कॉलनी या परिसरातील सर्व राहणाऱ्या सर्व नागरिकांना सागर नरवडे व नरवडे परिवाराकडून आपणास दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तसेच मी सतत वेगवेगळ्या माध्यमातून समाजसेवा करण्याचा प्रयत्न करत आहे. यापुढील काळात मला आपल्या भागाची सेवा करण्याची संधी व आपला आशीर्वाद मिळावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
TK9 News Live, बातमी आमची, तुमच्या न्याय हक्काची.